आणि अत्यंत हे पवित्र असं ठिकाण आहे आणि म्हणून आपण या गुरुवारी गोविंद बाबांच्या कृपाआशीर्वादाने जेव्हा हा विचार मनामध्ये आला तेव्हा बालसंस्कार शिबिर आपण तयार करावं आणि या संस्कारामध्ये मुलं तयार झाली पाहिजेत की भविष्यामध्ये मंदिरं अनेक ठिकाणी होतील, प्रत्येक गावोगावी मंदिरं होतील, पण पुढे अशी पिढी तयार होणार नाही की मंदिराचा सांभाळ करणारे, मंदिराची जोपासना करणारे, दिवाबत्ती करायला कोणी तयार होणार नाही. कारण का लोकांना वेळ नाही. लोक म्हणतात मला मरायला वेळ नाही, अशी म्हणणारे लोकंसुद्धा आहेत. त्यांना भोजन करायला वेळ नाही, मग भगवंतापर्यंत ते कसे जाणार? आणि मग बालसंस्कार शिबिरामधून हेच घडलं जाईल. आणि म्हणून तो विचार आपण मनात आणून या वाडा तालुक्यामधील पहिलं हे शिबिर आपण आयोजित केलं आणि हे अग्रगण्य असं असणारं जे शिबिर, आणि या शिबिरामध्ये अगदी शिबिराची
त्यांना हेल्मेट घालायची शिस्त लावली नाही, त्याच्यामुळे ते भरधाव वेगाने गाड्या चालवतात आणि धडकतात. तिळसेच्या यात्रेच्या दिवशी बंदोबस्त लावण्यासाठी म्हणून मी आदल्या दिवशी पाहणीला येताना रस्त्यात एक अपघात झाला होता आणि दोन तरुण मुलं, एकाचा पाय तुटला आणि एक जागेवर गेला होता. तर हे सगळं का झालं की बेशिस्त, डोक्यात हेल्मेट नाही, वाहन अतिशय वेगाने चालवलं आणि स्वतःच जाऊन एका गाडीच्या बाजूला धडकला आणि पडला. तर हे होऊ नये म्हणून वाहतुकीचे नियम आपण पाळले पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत तुम्ही परदेशातल्या मुलांची जर क्लिप बघितल्या, आता वेगवेगळे व्हिडिओ होतात, यूट्यूब बघतात. आपण नुकतं सोशल मीडियाच्या चांगल्या वापराबद्दल बोललो, मोबाईलच्या वाईट आहे, पण मोबाईलमधनं किंवा सोशल मीडियामधनं खूप साऱ्या शिकणाऱ्या चांगल्या गोष्टी आहेत ज्याच्यापासून आपल्याला चांगलं शिक्षण मिळू शकतं. असे काही देश आहेत, असे काही संस्कार देणाऱ्या गोष्टी आहेत, त्या त्याच्यावर उपलब्ध आहेत. इंटरनेटवर जगातली सगळ्यात चांगली माहिती उपलब्ध आहे. तुम्हाला सगळ्या युगांमध्ये काय काय झालं हे जर आता शॉर्टमध्ये आहे, ते डिटेलमध्ये बघायचं असेल तर यूट्यूबवर उपलब्ध आहे. म्हणजे भजन कीर्तन संस्कारापासून ते आधुनिक रॉकेट सायन्सपर्यंत, अगदी आत्ता तुम्ही बघितलं की आता भारताने अंतराळात किती यानं पाठवली, कुठल्या पद्धतीची, त्याची माहिती तुम्हाला उपलब्ध आहे. पण ती बघा, करमणुकीच्या आडून येणारी वाईट गोष्ट बघू नका, जी आपल्याला आई वडील किंवा इतर सांगतात की ती बघणं योग्य नाही, ज्याच्यामुळे आपल्याला स्वतःला लाज वाटते दुसऱ्या पुढे सांगण्याची, ती गोष्ट चांगली नाही, ती आपण करायची नाही. जी गोष्ट ठामपणे बक्षीस देणारी आणि समोरासमोर लोकांना सांगणारी आहे ती चांगली गोष्ट करायची, ज्याने आदर सत्कार होईल. तर हे पाळलं आणि कुठली गोष्ट लाईक कमेंट शेअर करताना समाज माध्यमांमधनं व्हॉट्सअप, ट्विटर किंवा यूट्यूबच्या माध्यमातून जी गोष्ट येईल त्यामध्ये कोणाच्याही भावना दुखवणारी, धार्मिक असो, राजकीय असो, वैयक्तिक असो, ज्याच्यापासून कोणाच्या शरीराला, मनाला, आत्म्याला आणि त्याच्या वैयक्तिक मालमत्तेला हानी पोचेल अशी कुठली कृती होणार असेल तर तो गुन्हा असतो. त्यामुळे असा गुन्हा करणार नाही, असं कुठल्याही गोष्टीवर प्रतिक्रिया देणार नाही, त्याला लाईक करणार नाही, कमेंट करणार नाही, शेअर करणार नाही, उलट पोलिसांना माहिती देऊन ते डिलीट करून घेईल अशा पद्धतीचा वापर जर तुम्ही केला तर हे जे मोबाईल आहे ते आपलं चांगलं पुस्तक आहे, पण त्याचा वापर मर्यादित झाला पाहिजे. त्याची वेळ आईवडिलांनी ठरवून दिली पाहिजे. जसं खेळाची वेळ असते, अभ्यासाची वेळ असते, तसा मोबाईलसुद्धा ठराविक वेळेत वापरायचा, इतर वेळी लांब ठेवायचा. असं केलं तर त्यातून नक्कीच तुमची प्रगती होईल. अशा प्रकारे तुम्ही धार्मिक आणि आध्यात्मिक सगळ्या संस्कारासाठी इथे एकत्र आलात आणि सर्व गुरुजनांनी, इथल्या आदरणीय सर्व आयोजकांनी आपल्याला चांगले संस्कार दिलेत. आम्हाला देखील या ठिकाणी बोलवलं आणि आदर सत्कार केला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद.